राज्यातील सर्व जिल्हा परिषद शिक्षकांसाठी नमस्कार. मित्रांनो, जिल्हा परिषद बदली वेळापत्रक या आधीच आलेलं आहे. आता जिल्हा परिषद बदली पोर्टल देखील सुरू झालेलं असून त्यात लॉग इन करून आपली profile update कशी करावी, तसेच तारखांमध्ये दुरुस्त्या कशा कराव्या, संपूर्ण ए टू झेड डेमो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तसेच आपण बदली पात्र आहोत किंवा नाही ते पोर्टलवर आत्ता दिसत असून ते कसे पाहावे हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर समजून घेऊया. बघा मित्रांनो, या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा बदली पोर्टलची लिंक दिलेली आहे. तसेच O T T dot M H R D D dot com या वेबसाईटवर जाऊन आपल्या मोबाईलमध्ये ते क्रोममध्ये लॉग इन करावे. लॉग इन केल्यानंतर आपलं होम पेज अशा प्रकारे ओपन होत असतं. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाका. जो मोबाईल नंबर आपल्या शालार्थमध्ये जोडलेला असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाका. टाकल्यानंतर या ठिकाणी send O T P option येतो. तो सेंट ओ टी पी म्हटल्यानंतर सहा अंकी ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर हा जो खाली जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा जसाचा तसा या ठिकाणी टाका. तसंच हे लॉग इन निळं होत असतं, त्या ठिकाणी लॉग इन म्हणा. लॉग इन म्हटल्यानंतर आपली पहिली प्रोफाईल म्हणजे आपलं नाव वगैरे त्या ठिकाणी येत असतं. तर आपल्याला काय काय चेक करायचं आहे, सध्या सर्व शिक्षकांना रीड ओनली मोडमध्ये बदली पोर्टल लॉग इन सक्षम झालेलं आहे. म्हणजे आपल्याला फक्त ते प्रोफाईल पाहण्यासाठी सध्या लॉग इन उपलब्ध झालेलं आहे. त्याच्यामध्ये ऑप्शन आहेत सॉल्युटेशन, आपलं first name, middle name, last name, नंतर आपली बर्थ डेट, हे सर्व आपल्याला पर्सनलमध्ये सगळं व्यवस्थित चेक करायचं आहे. पुढचं हे आपलं जेंडर, मोबाईल नंबर, आपला आधार number, email I D, Shalarth I D आणि मॅरिटल स्टेटस हे सर्व आपल्याला काळजीपूर्वक पाहायचं आहे. जर यामध्ये काही बदल करावायचा असल्यास, म्हणजे याच्यात जर कधी आपली चूक झालेली असेल आधी profile update करताना, तर ती चूक असेल तर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा माननीय शिक्षणाधिकारी यांच्याकडे लेखी विनंती अर्ज आपल्याला करावा लागेल. ज्या फील्डमध्ये बदल करायचा आहे त्याबाबतचे योग्य ते कागदपत्र आपल्याला सोबत जोडावे लागतील. म्हणजेच मित्रांनो, आपल्या पर्सनल डिटेलमध्ये जर कधी काही चुका असतील तर त्या आपल्या लॉग इनला उपलब्ध होणार नाही, तर त्या शिक्षणाधिकारी लॉग इनला दुरुस्त होऊ शकतात, तर आपल्याला त्या ठिकाणी अर्ज करावा लागेल. आता हे सर्व जर कधी बरोबर असेल तर पुढे नेक्स्ट बटन दाबल्यावर आपल्या शिक्षकांचे एम्प्लॉई डिटेल येत असतं. नेक्स्ट म्हटल्यावर एम्प्लॉई डिटेलमधील खालील माहिती आपल्याला चेक करायची आहे. Date of appointment Z P जिल्हा परिषदमधले आपली रुजू दिनांक, नंतर आपली caste, appointment category, current district joining date या जिल्ह्यातील आपली रुजू तारीख, नंतर सध्या आपण ज्या शाळेवर काम करतो त्या शाळेचा युडाईस क्रमांक, नंतर करंट स्कूल डेट, जॉईनिंग डेट, नंतर आपला टीचिंग स सबटाईप, नंतर टीचिंग आपलं medium, last transfer category, last transfer type, current area joining date, yes sir. नंतर have you work continuously non difficult area for last ten year? आपण दहा वर्षापासून कुठल्याही दुर्गम भागात सेवा केली नाही का? Have you been suspended in last ten year? दहा वर्षामध्ये कधी आपण सस्पेंड झाल्यात काय? हे सर्व माहिती आपल्याला काळजीपूर्वक चेक करायची आहे. मग आपल्या या माहितीमध्ये जर कधी बदल करायचे असल्यास तर आपल्याला थोड्याच दिवसामध्ये त्या ठिकाणी लॉग इन उपलब्ध होणार आहे. परंतु याआधी पर्सनल डिटेलमध्ये बदल करायचा तो आपल्याला शिक्षणाधिकारी कार्यालयाकडून दुरुस्त होणार आहे, त्यासाठी अर्ज करावा लागेल आणि इतर माहितीसाठी आपल्याला नंतर लॉग इन उपलब्ध होणारच आहे. तर सर्व मित्रांनी आजच लॉग इन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.